सगळ्यांनी जन्म घेतला तेच रक्त ते धारस या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या सामान्य माणसांनी दाखवलं पाहिजे माझ्या आधीच्या दोन तीन बातम्यांनी या ठिकाणी आपले आपले विषय मांडण्याचा प्रयत्न केला विषय काय विषय शेतकऱ्यांच्या वर आलेलं संकट जे आसमान आणि सुंदरी संकट आहे ते आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा ओळख केल्याशिवाय हे विशेष या मायबा जनतेला आणि मायबा सरकारला विनंती आहे या तालुक्यामध्ये वीस बावीस हजार एकर द्राक्ष बाग आहे अर्धा हजार द्राक्ष बागा निघाल्या त्या शेतकऱ्याचं दरवर्षी दोन अडीच लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्याची मजुरी जाते त्याची खतं जातात औषधं जातात मायक्रिमिटरी जातात आणि अशा सगळ्या गोष्टीवर होणारा खर्च आणि निसर्गाचा लहरीपणा अवकाळी पाऊस आणि अति गोष्टी यामुळे सगळ्या मागायचे शेतकरी आणि जेव्हा शेतकरी उन्वंत झालेला आहे आपल्याला सांगितलं की या काँग्रेस कमिटीच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला ती काँग्रेस कमिटी आहे तेव्हा आपल्या वाढवला पहिल्यांदा ब्रिटिशाचा ध्वज या ठिकाणी होतो आज कुठला बाजार नाही अधिकारांना सांगितलं नवटी करण अरे ज्या लोकांनी मला वाढवलं ज्या लोकांनी मला राजकारणात आणि समाजकारणात शक्ती दिली ती घाबरून बघण्यासाठी नाही ते लढण्यासाठी नाही पंधरा पंधरा सोळा दिवस मान द्राक्ष बाग पोंग्यातन बाहेर लागायला लागलेला पाणी राहत थांबलेलं होत काम करत नाही झाडाला मुळे मुळ सुटलेल्या आहे अशा या शेतकऱ्याच्या दैनी अवस्थेमध्ये जर आपण त्याच्या मदतीसाठी गेलो नाही तर मी तर पाप पुण्य मानणारा कार्यकर्ता आहे मला तर असं वाटत की जे शेतकऱ्याशी प्रतारणा करतील त्यांना नाटकांनी मला तुम्हाला महाराज करायचं पण कोण कोटा कोल पागवलं सूर्य उगायचं उगवलं कोबड कुणाचं बोललं म्हणून सूर्य उगवायचा प्रत्य नाही સંઘર્ષ કર્યો લે અરે જે કામ લોકોની દિલ તે

या ठिकाणी तासगाव तो निर्मिती काही माणूस उद्या तिकडं मिळून उद्या घेतात माणसाने मला सांगितलं उद्या पूर्व पाच दिवस आहे अनायशे दोन तीन माणसं मिळतात वाहन घेऊन मागचा पत्रकार मित्र इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे काय उद्देश आहे उद्देश हे काय त्या राज्यातला शेतकरी सगळा पेटून उठला पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी आपल्याला या ठिकाणी स्वतः काय होणार काही माणसांचे मला फोन आले कशाला शहीद व्हायला गेला सरकारच्या विरोधामध्ये या शही आवाज चीन झाला आहे माझ्या मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी मला निरोप आले काही मंत्री माझ्या घरी येऊन गेले मला सांगितलं संजय काका मुला माझ्या पक्षात द्या अरे माझ्या मुलाची जशी मुलाखली आहे वाढवणारी देखा देखा। <देखाँ> मला काही भाषण मला काही भाषणं करण्यासाठी आता कुठली निवडणूक नाही लोक सगळे आपलं बरोबर झाला का झाला कशामुळे झाला काय झालं पतसंस्था असेल खासगी सावकारी असेल तेव्हा या सगळ्या गोष्टीवर आपल्याला आपण प्रतिकार केला पाहिजे संघर्ष केला पाहिजे तेव्हा ते आपण तिकडे ठेवलेला आहे एका ठिकाणी मोठा कार्यक्रम घ्या काही माझे हिताचित राहील काही माझ्याही बरोबर काम करणारी माणसं मी सांगितलं गर्दी धंदा पैसा चालवायचा नाही आणि संघर्ष करून बरोबर आधी सांगितलं आणि आवाज केलं कि या वेळेमध्ये इकडे वाहन ही शेतकऱ्यांची वाहना आहे शेतकरी किती एसुटी रस्त्यावर येतोय आणि तासगाव तालुका हा क्रांतीकरांचा तालुका चिगारी लावल्यानंतर वनवा पेटेल या शेतकऱ्याने आपली वाहनं आणली प्रवाशांची वाहनं आणून त्याची गैरसोय करा आणि आमची प्रसिद्धी करा यासाठी हा शेतकरी कधीच त्यामुळे शेतकरी या परिसरात आज आपण तासगाव खोटे मंत्राचं घेतलं जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्ही मला काम करण्याची संधी दिली पण म्हणता आणि पाया आधी तालुक्यात काम करू आणि नंतर जेल्ला हे डोळा आपल्याला भय भीती दाण तकशाही काहीही आपल्याला त्या गोष्टीची हवा नाही माझे हात सोडून राज्याच्या मुख्यमंत्री आणि मुली उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या मायबाप जनतेसाठी जी संपूर्ण कर्जपाती जे तुम्ही आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन तुम्ही या ठिकाणी लवकर पूर्ण करा शेतकरी अतिशय शेतकरी अतिशय अडचणीत हे दिवस बदलतील पुढचे दिवस म्हणून तो बिचारा वर्षान वर्ष प्रयत्न करतोय त्याच सगळं थांबलंय त्याच सगळं फुटलंय तेव्हा आधी आमची परीक्षा घेऊ नका मला राजकारणामध्ये कुणाला चिरवायचंय त्याच्याशी दोन हात करायला संजय पाटील व्यक्तिगत लढायला तयार आहे पण त्या शेतकऱ्यांच्या आड येत असाल शेतकऱ्यांच्या लढण्याला जर तर मी प्रतिकार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि मी ज्यावेळी मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी तेव्हा त्यांनी सांगितलं तुला काय तुझं राजकारण पाहिजे असं तर बघ त्याने सांगितलं तुमचा मान अपमान सोडून तुमची अवेअरनेस सोडून जनतेची अवेअरनेस सोडून आपणाला राजकारण करायची गरज नाही काय आमदार खासदार झालो म्हणजे काही नवळा शिकले असं नाही तेवढं तेवढे नेतृत्व अजिबात असत नाही माझी आपल्याला विनंती की का काय आज दिवस आहे महाराजांच्या विरुद्ध लंगर उठतोय ओबीसीच्या विरुद्ध आपका उठतोय सगळ्या जाती धर्मामध्ये विश्वती केली काय बोल काय तुमच ह्या मूळ प्रश्नापासून दक्ष बाजूला गेलं पाहिजे काय भाषण करतोय आम्ही कुणाला अंगावर सोडतोय काय अरे बाबा रावणाची लटका जरा तुम्ही आधी झाडकी प्रती आहे सगळ्या पल्ली वासात ठेवलं होतं त्या रावणाची लटका

कोण कुणाला शेजारी राहतोय तर शेजार धर्म पाडणारी माणसं आपण आहे ही जात पुढे करा म्हणून आपलं राजकारण साधवा अरे कोणतरी आमदार कोणतरी खासदार कोणतरी मंत्री पण यासाठी एवढी खर्ची पाजली गावाचा ला आहे तो त्यागा हो हो तो आणि थोडासायोग ठेवला जाऊ दे काही गोष्टी सांगितल्या ऐकल्या गेल्या नाही पण आपण ह्या सगळ्या गोष्टी बन ठेवल्या पाहिजे या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या फुले शाहू या महाराष्ट्रामध्ये असं करू नका राजकारणामध्ये कोण सत्तेवर कोण जाईल बोलन आलेले नाही तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आता केलेले आहेत दत्ता झाले जिडी बापू झाले

तेवढाही विषय संपणार नाही मग अशी मी सांगितलं मेंढा घेऊन माणसं आले शेरडाय मेंढ्या बैलगाड्या ट्रॅक्टर आहे काही गावातल्या डब्बर माणसांचे शेतकऱ्यांचे आहे ते माती भरून आणले भांगारी माती इकडची तिकडे देतात जेसीबी आहे शेतकऱ्यांची माना आहे काहीतरी करून माणूस आपलं पोटपाणी चालवण्यासाठी उद्योग करतात ते सगळे घेऊन रस्त्यावर आले म्हणून मगाशी मी सांगितलं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपला आहे तेव्हा तुम्ही समजून घ्या की आम्हाला तुमची मदत या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संपूर्ण कर्जामाफी मिळवण्यासाठी पाहिजे कुणाला नेता बनवायचं नाही ने कुणाला या ठिकाणी आपली पार्टी चालवायची नाही शेतकऱ्यांचा पक्ष आहे तेव्हा तुमची साथ लागेल आणि हा लढा जिल्ह्यातून आपल्याला

गर्दी करा लोकांना त्रास होऊ द्या पण आमचं राजकारण साधू द्या ह्या सुद्धा भावना ठेवू ठेवणार आणि एवढी कमजोर प्रवृत्ती तुम्ही आपल्याला दिलेली नाही तुमची शक्ती पाठीशी आहे म्हणून आपण सगळे लढायला ना सज्ज होऊया मी जाती धर्माच्या बाबतीमध्ये आपल्याला बोललो त्याचा विचार आपण सगळ्यांनी केला आपल्या आपल्या भांडण जाऊ जाती धर्मामध्ये विषिरून कुठला पक्ष कुठला झेंडा कुठलं चिन्ह कुठला नेता याच्या पलीकडे येऊन आपली कर्जमाफी करण्यासाठी आपण सगळे एकत्रित राहूया मी या ठिकाणी एवढीच विनंती करतो की ज्या ज्या वेळेला आपल्याला काही लढे उभा करायचे आहे त्या लढ्यामध्ये तरी सातत्यानं आलं पाहिजे हा एकदा संजय पाटील बोलला म्हणजे लढा संपत नाही तुम्ही आला तर हे यश मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहिलं पाहिजे ही भूमिका या निमित्ताने मी आपल्याला करतो तरुण मुलांच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगतो की आपल्या पुढे आप अनेक आप अनेक प्रसंग उभा राहिलेले आहेत शेतीचा प्रश्न आहे नोकरीचा आहे बेरोजगारी आहे लागणारे प्रश्न आहे का संस्था सगळे हैराण होऊन गेलोय तेव्हा आपणही त्याच नियोजन या लढ्यासाठी जसं करतोय तसं आपल्या शेतीच करण्यासाठी या राज्यामध्ये काही प्रमुख माणसं आहेत

अडचणीत आहे तसा ऊ शेतकरी अडचणीत आहे तसा आपला सगळा परणू शेतकरी अडचणीत आहे आणि यांचे पंचनामे मला वाटतं या ठिकाणी तहसीलदार साहेब आलेले साहेब

आणि कोरड बाबूला कमी पैसे देत आहे सतरा हजार पैसे माहिती तेव्हा अशा सगळ्या गोष्टी उद्या राहू नयेत कुणी केलं काय केलं याकडे न जाता आपल्याला या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही सरसकट करा त्या शेतकऱ्याला दिलासा द्या कारण आपण सगळी शेतकऱ्याची मुलं आहे ही पुण्यही आपल्याला बांधून घ्यायची आहे म्हणून तुम्ही सगळेजण काम करा हा लढा एक दिवस करून थांबून यश मिळणार नाही तीव्र करावा ना लागणार आहे सगळ्या जाती लोकांनी आपल्याला समजून थांबवली पाहिजे आणि माणूसकी म्हणून आपण या ठिकाणी सगळे एकत्र आलो पाहिजे म्हणून एक शेवटचं माणसे आपल्याला सांगतो माणूसकीच्या शत्रु संघे युद्ध आपले आपण

आपण या ठिकाणी सगळे आला या ठिकाणी मनापासून आपले ऋण व्यक्त करतो तुमच्या ऋणामध्ये राहणारा संजय पाटील तुमच्या बरोबर आहे संजय पाटील नाहीतरी माझे सगळ्याने सहकारी मी जसं मुलावर विचारलं ना तस कार्यकर्त्यांना विचार आता जरा सत्य तो पैसे आले कभी -कभी योजना ते काम विमता डोळा कुठं ठेवून पुन्हा आवाज सुरू करण्याची भूमिका घेतली तेव्हा या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांना विचारल्या जरा पाठलीत बंद झालेलं होत होत तुम्ही उघडलंय आता तुम्ही समाजल्यासारखं सगळी काम करूया सकाळी सात वाजल्याबद्दल दहा वाजेपर्यंत हा संघर्ष शेतकऱ्यांचा आपण पुढे घेऊया त्या सगळ्यांनी जेव्हा महाची साथ दिली ते संजय पाटील काय करू शकत नाही त्याला उभारणाऱ्या अनेक शक्तींचे आशीर्वाद आहेत की आशीर्वाद आपल्या पाठीशी आपल्याशी आम्हाला होणार नाही तेव्हा माझे सहकार्य असतील कार्यकर्ते असतील जनता असेल शेतकरी असतील युवा सर्व असेल हा नवा पत्ता तीन वाटो आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराज एक मिनिट आवाज आपल्याला राज्य सरकार पर्यंत पोहोचला पाहिजे इतक्या मग घोषणा द्यायच्या शेतकऱ्याचा सातव జగ సోడ